श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलवर सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आपण अशा एका महाशक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या केवळ नावानेच संकटे दूर पळतात. होय, आज आपण बोलणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल. अनेकांना प्रश्न पडतो की आयुष्य खूप कठीण झाले, आता काय करावं? अशा वेळी स्वामींचे फक्त दोन शब्दच आपल्याला जगण्याची उमेद देऊन जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण स्वामींच्या लीलेसोबतच लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि स्वामींची शिकवण कशी सारखी आहे हे समजून घेणार आहोत. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तात्रेयांचे अवतार. अठराशे छप्पन्नमध्ये ते अक्कलकोटमध्ये प्रगट झाले. पण विचार करा, ते फक्त एका गावासाठी आले होते का? अजिबात नाही. ते संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी आले होते. स्वामी कधी रागवायचे तर कधी लहान मुलांसारखे खेळायचे. त्यांच्या वागण्यामधून ते एकच शिकवायचे, मीपणा सोडा. जोपर्यंत माणसाचा मीपणा जात नाही तोपर्यंत माणूस कधीही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. तोपर्यंत त्याला देवाची अनुभूती येत नाही. स्वामींकडे येणारा प्रत्येक भक्त काही ना काही दुःख घेऊन यायचा आणि जाताना मात्र सुखाची शिदोरी घेऊन जायचा. तुम्ही फक्त श्रद्धेने हाक मारा आणि मग बघा स्वामी कसे धावून येतात. चला तर मग अशीच स्वामींची एक अद्भुत कथा आपण पाहूया. एकदा एक गरीब भक्त स्वामींच्या दर्शनाला आला. त्याच्याकडे स्वामींना अर्पण करण्यासाठी काहीच नव्हते, फक्त एक सुका तुकडा भाकरीचा. एक सुका तुकडा भाकरी होती. तिथे मोठे मोठे श्रीमंत लोक आले होते, पक्वान्न घेऊन आले होते. पण स्वामींनी त्या श्रीमंत माणसांकडे लक्ष न देता त्या गरीब भक्ताची वाळलेली भाकरी आवडीने खाल्ली. याचा अर्थ काय होतो मित्रांनो? स्वामींना तुमची संपत्ती नको आहे, तर त्यांना हवा आहे फक्त तुमचा भाव, भक्तीचा भाव. स्वामी म्हणतात, जसे भाव तसे देव. जर तुमचे मन निर्मळ असेल तर स्वामी स्वतः तुमच्या घरात वास्तव्याला येतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातही अशा काही प्रचिती आल्या असतीलच, तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
आजकाल आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल खूप ऐकतो. म्हणजे आपण जसा विचार करतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये घडतं, तसंच आपल्याला ब्रह्मांड देतं. स्वामींनी हेच शेकडो वर्षांपूर्वी सांगितलेलं आहे. स्वामी नेहमी म्हणायचे, निश्चिंत राहा. कारण जेव्हा आपण घाबरतो तेव्हा आपण नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. पण जेव्हा आपण म्हणतो की माझे स्वामी, माझे स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत, ते सर्व सांभाळून घेतील, तेव्हा आपण सकारात्मकता आकर्षित करतो. हाच तर आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजेच ब्रह्मांडीय शक्तीवर विश्वास ठेवणे, कारण स्वतः स्वामी समर्थच ब्रह्मांड आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. युनिव्हर्सल पॉवर त्यांच्याकडे आहे. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजेच या ब्रह्मांडीय शक्तीवर, युनिव्हर्सल पॉवरवर विश्वास ठेवणे होय. तुम्ही फक्त तुमचे कर्म करा आणि फळ स्वामींवर सोडा आणि मग बघा आयुष्यामध्ये कशा पद्धतीने चमत्कार घडतो. जर तुम्हाला तुमचे जीवन बदलायचे असेल तर रोज सकाळी उठल्यावर स्वामींकडे बघा आणि स्वामींकडे कृतज्ञता व्यक्त करा. स्वामींच्या डोळ्यामध्ये बघा आणि बोला, स्वामी, आजचा दिवस दिल्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्ही माझ्यासोबत आहात याची मला खात्री आहे. रात्री झोपताना तारक मंत्र म्हणा किंवा ऐका. यामुळे तुमच्या मनातील भीती निघून जाईल आणि तुम्हाला शांत झोप लागेल. सकारात्मक विचार तुमच्या डोक्यामध्ये राहतील, कारण सकारात्मक विचार हीच तर स्वामींची खरी सेवा आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. स्वामींचे हात सदैव तुमच्या पाठीशी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा सकारात्मक संदेश पोहोचवा, कारण अशक्य ही शक्य करतील श्री स्वामी. श्री स्वामी समर्थ.